गगनबावडा तालुक्यातील साळवण परिसरात आणि panhala तालुक्यातील कळे परिसरामध्ये भात पेरणीसाठी रानाची मशागत करण्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. मान्सूनपूर्व कामं उरकण्यासाठी शेतकरी बांधवांची धांदल उडाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे शेत शिवारं शेतकऱ्यांनी फुलून गेली आहेत. रोहिणीचा पेरा आणि मोत्याचा तुरा अशी भात पिकांच्या पेरणीच्या बाबतीत पारंपरिक म्हण ग्रामीण भागात प्रचलित आहे. शनिवारपासून रोहिणी नक्षत्र निघालंय. या नक्षत्रावर पेरणी केल्या जाणाऱ्या भात बियाणांचं समाधानकारक पीक मिळतं, म्हणून हा रोहिणीचा पेरा साधण्याची लगबग ग्रामीण भागातील शेतकऱ्यांमध्ये सुरू आहे. शेतकरी त्यांच्या कुटुंबासह शिवारात दाखल झाल्यामुळं शेती शिवारं गजबजली आहेत. दरवर्षी मे महिन्याच्या चौथ्या आठवड्यात रोहिणी नक्षत्र निघतं. या नक्षत्रावर भात पिकाची पेरणी केल्यास समाधानकारक उत्पादन मिळतं असा जुन्या शेतकऱ्यांचा अनुभव आहे. खरीप हंगामातील भात पिकांसाठी रोहिणी नक्षत्राच्या मुहूर्तावर पेरणी साधून घेण्यासाठी बळीराजाची धांदल उडाली आहे. गगनबावडा तालुक्यातील साळवण आणि panhala तालुक्यातील कळे परिसरात पाऊस जास्त पडत असल्यामुळं भात पीक चांगलं येतं. त्यामुळे या भागात भात पिकाच्या पेरणीसाठी धांदल उडाली आहे.